खाडे यांच्या उपस्थितीत सुरेश खाडे यांचा प्रचार शुभारंभ महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला येथील सिद्धेश्वर मंदिरात हा शुभारंभ करण्यात आला या प्रसंगी खाडे सलगरेचे सरपंच जयश्री पाटील माजी सरपंच तानाजी पाटील उपसरपंच अक्काताई अजेटवर यांच्या सह कार्यकर्ते व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी आपण ही निवडणूक सुरेश भाऊ पाटील यांनी सलगरेला कोट्यवधी रुपयांचा विकास निधी दिल्याने पाठिंबा दिलेला असून या विधानसभेला सुरेश भाऊ खाडे हे उमेदवार नव्हे तर आपले नेते तानाजीराव पाटील हेच उमेदवार समजून ताकतीने तानाजीराव पाटील गटाचे मताधिक्य देणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला यावेळी बोलताना तानाजी पाटील म्हणाले की सीमा भागातील अनेक रस्ते सुरेश भाऊ खाडे यांनी केल्याने विकासाच्या मुद्द्यावर आपण त्यांना पाठिंबा देत आहोत तर भविष्यातही अनेक प्रलंबित कामे मार्गी लावण्याचे आश्वासन भाऊंनी दिले असून गट तट विसरून आता सर्वांनी एकमुखाने भाऊंच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्धार घेतला असल्याचे सांगितले यावेळी सलगरेच्या सरपंच जयश्री पाटील म्हणाले की विरोधकांनी भाऊ सत्तेत असताना जितकी विकास कामे केली नाही तितकी गेल्या काही कालावधीत आम्ही सोबत राहिल्यानंतर कामे खेचून आले आहे त्यामुळे ते कोणत्याही पक्षाचे असले तरी विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करत नाही यामुळे आम्ही भाऊंच्या सोबत असल्याचे त्यांनी सांगितले या प्रसंगी येथील प्रभागा प्रभागामध्ये पोहचत सर्वसामान्यांचे आशीर्वाद घेत दादा खाडे तानाजी पाटील जयश्रीताई पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आज प्रचाराचा शुभारंभ करत प्रचार केला तर गावामध्ये अनेक विकास आणि विधायक कामं या ठिकाणी सुरेश भाऊच्या माध्यमातून आपण केलेले आहेत तत्पूर्वी पंचायत समिती सदस्य सभापती किंवा जिल्हा सदस्य जिल्हा नियोजन समिती यामधून आपण जेवढा आपल्या ताकदीनं निधी आणून गावामधला विधायक विकास काम तेवढं केलेलंच आहे पण आमदार आपल्या विचारात असल्याशिवाय याच्यापेक्षा परिषदेवर जी काही मोठी कामं आहेत ती मोठी कामं होऊ शकत नाही त्याच्यासाठी आमदार आपल्या विचारात असणं गरजेचं आहे गेली पाच पंचवीस वर्ष आपण गावामध्ये गाव कारभार करत असतो तर पंधरा आज अखेर म्हणजे जवळ वीस पंचवीस वर्ष नेहमी आमदारांच्या विरोधाची भूमिका किंवा आमदार आपल्या विचाराचा नसल्यामुळं आपण आमदारांकडे जाऊ शकलो नाही आणि गावामध्ये मना असं मोठं काम उभं करू शकलो नाही पण जे कोरपेड सरकार आमदार असतील किंवा तजनंतर जे आता सुरेभाऊ आमदार असतील पण त्याचे जे कार्यकर्ते त्यांना त्याच्या पाठिमागा लावून गावामध्ये काहीतरी मोठा हवं हे तिथं तिच्या कळलं नाही आणि आम्हाला कळते पण आमदार आमच्या विचाराचं नाही अशा गोष्टी घडत असल्यामुळं थोडंसं जरा आता सविस्तर सांगतो म्हणजे हे सांगण्याचं कारण असं आहे की आपण प्रमुख कार्यकर्ते मंडळी आहोत आणि आपण प्रचाराला लोकांच्या दारामध्ये मतदान मागायला जाणार आहे मतदान मागत असताना नक्की काय काम केलं काय भूमिका घेतली आणि एखाद्यानं पुढचा प्रश्न तर आपण मला उत्तर काय द्यायचं की कळलं पाहिजे याच्यासाठी जरा तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगतोय वास्तविक ह्या सगळ्या गोष्टी करत असताना गेल्या विधानसभेला आपण सुरेश भाऊंचं काम केलं ते काम करण्याच्या पाठीमागे कारण असं की ह्या मंगल कार्यालया शेजार जेवणाची इमारत जेवण वगैरे मंगल कार्यालयामध्ये केलं जातं ती इमारतीचा प्रश्न आलेला नव्हता होता आणि आपल्या सरपंच पण धोक्यात होतं त्या प्रकरणीमध्ये त्याचबरोबर या ठिकाणी दुसऱ्या दोन तीन केसेसच्या निकालाचा एकद्यंत आपल्यावरती प्रेशर होतं आणि जेणेकरून ह्या पाठी कुठेतरी आपल्याला थांबावेत आणि गावामध्ये संघर्षाचं राजकारण म्हणून गेल्या विधानसभेला पाठीमागं पूर्वभागावरून म्हणजे आख्याधुनिका एवढी त्या ग्राम सचिवालय सचिवालयामध्ये की म्हणजे अशी ग्राम सचिवालय सांगली जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही जवळजवळ अडीच कोटीची ग्रामपंचायतीची इमारत आपल्या गावाचं घर अडीच कोटीच असणार आहे एवढं मोठं घर एवढी मोठी ग्रामपंचायत सांगली जिल्ह्यामध्ये कुठे तुम्हाला बघायला मिळणार आहे

मतदान करणं गरजेचं आहे आणि यासाठी मी सर्वांना विनंती करते की वीस तारखेला सर्वांनी तीन नंबरचं बटन कमळजन कुठल्या बघून त्याच्यासमोरचं बटन भावना मोठ मताना निवडून देऊया